Snow Music Studio.
Khatav तालुक्यातील वडूज नगरपंचायत शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात उतरल्यापासून शहरातील नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये वाहन पार्किंग सुविधा, महत्त्वाच्या ठिकाणी कचरा कुंड्या, ओला व सुका कचरा वेगळा भरण्याची सोय आणि आता सार्वजनिक टॉयलेट हायटेक करण्यात आली आहेत. पाण्याची टाकी, नळ, नॅपकिन, लिक्विड सोप, अपंगांसाठी साईड बार, स्वच्छतेसाठी कर्मचारी आदी सुविधा करण्यात आल्या असल्याची माहिती शहर स्वच्छता समन्वयक रुचिता खंडारे यांनी दिली. तर नागरिकांनी या सुविधा घेऊन शहर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव यांनी पत्रकारांशी बोलताना केले. यावेळी काही घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी नगरपंचायतच्या वतीने परवाना देण्यात आला. कार्यक्रमास नगरसेवक शहाजीराजे गोडसे, प्रदीप खुडे, वचन शहा, अभय देशमुख, सचिन माळी, डॉक्टर प्रशांत गोडसे आदींची उपस्थिती होती.
पूर्ण मिळून 9 पब्लिक टॉयलेट्स आहेत आणि आपण प्रत्येक टॉयलेटसाठी 500 मीटर अंतरावर एक साईन बोर्ड लावलेला आहे, ज्याच्यामध्ये टॉयलेट किती अंतरावर असणार आणि कुठल्या साईडला असणार आहे याचे डायरेक्शन्स दाखवलेले आहेत. याची सगळी सोय नगरपंचायतीने केलेली आहे. नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची खबरदारी नगरपंचायत घेणार आहे.
स्वच्छ भारत सर्वेक्षण 2019 यामध्ये वडूज नगरपंचायतीने सहभाग केल्यानंतर गेल्या 4 महिन्यापासून आम्ही वडूजमधील सर्व वाड्या वस्तीवर, सर्व प्रभागनिहाय सगळ्या वस्तीवर, कॉलनीमध्ये सगळीकडे जाऊन आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांना सगळ्यांना जनजागृती मोहीम राबवली. प्रत्येक शाळेत गेलो, कॉलेजमध्ये गेलो, वार वकील असोसिएशन असू दे, केमिस्ट असोसिएशन असू दे, व्यापाऱ्यांची, बँकेची, सगळ्या क्षेत्रातील विविध मंडळींच्या बैठका घेऊन जे आम्ही जनजागृती केली. आज मला आनंद होतोय की आमच्या वडूज शहरातील सर्व सुजाण नागरिक यांच्यात जनजागृती झालेली आहे, अवेअरनेस वाढलेला आहे. सगळ्या आमच्या माता भगिनी असतील किंवा नागरिक असतील, ह्या घरामध्ये ओला, सुका आणि घातक असा 3 प्रकारे कचरा गोळा करतात. आमच्या नगरपंचायतीची घंटा गाडी आल्यानंतर त्यातच त्या त्या पद्धतीने कचरा टाकतात. कुणीही उघड्यावर कचरा वगैरे टाकत नाही. आणि त्याचबरोबर जो उघड्यावर संडासाचा असा विषय होता तो आता जवळजवळ पूर्णपणे बंद झालेला आहे. वडूज नगरपंचायतीने सार्वजनिक शौचालयाची 9 युनिट, एकूण 35 युनिट या आपण संडास या ठिकाणी वडूजमध्ये उभारलेले आहे. सर्व सोयींनी युक्त अशी ही सर्व संडास आहेत. पाणी मुबलक आहेत, हँडवॉश आहेत, हँडवॉशची सोय केलेली आहेत, वॉश बेसिन केलेले आहेत, अपंगांना किंवा वृद्धांना जायला रॅम्प केलेले आहेत. अशा पद्धतीनं सगळी सुविधा देऊन आपण पाणी, लाईटची व्यवस्था करून या नागरिकांसाठी सुलभ शौचालय या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आणि त्यामुळं आज आम्हाला तोही आनंद होतोय की आपलं वडूज हे.